अशी गाडी घ्यायची आहे, असा माझा बंगला असला पाहिजे, बरोबर? हा डॉक्टर झालाय ना, तर मला पण असंच डॉक्टर व्हायचंय. समोरच्यानी जसं केलेलं आहे त्यानुसार मला बनायचंय. आपल्या शेजारचा एक आर्मीमध्ये गेलाय, मला पण आर्मीमध्ये जायचंय. बट ड्रीम काय तेच नाही. बाहेर एक्सटर्नल पाहिलं की आतमध्ये आवाज येतो, पण आतला आवाज बाहेर जातोय का? आतला आवाज बाहेर जातोय? नाही जात. फक्त बाहेरचाच आवाज घेतोय, बाहेरलाच म्हणतोय. जसं इकोसिस्टीम जनरेट होते ना, तशी आपण करतोय सध्या. तर सो सगळ्यांना रिक्वेस्ट आहे, इंटरनल तुम्हाला अजून computer बद्दल माहीतच नाहीये. तुम्हाला हे समजतं, हे जे दिसतंय म्हणजे computer. तुम्हाला हे समजतंय की तुम्ही शुभम कम्प्युटरमध्ये आलात, शाळेत गेलात आणि घरी आलात की म्हणजे जग नाही. पृथ्वी किती आहे, किती प्रवास करा. एक सायंटिस्ट होते, ते म्हणले मला खाली डुबून पाहायचं की पृथ्वीच्या खाली काय आहे. ते सायंटिस्ट पण कसे होते, डोक्याने काम करतात ना, पण काही डोक्याच्या विरुद्ध पण काम करतात बरं का, लक्षात ठेवा. आता कुणीतरी आतापर्यंत पाहिलंय का, का पृथ्वीच्या खाली काय दिसतं मला पाहायचंय? हा प्रवास सुरुवात केली त्यांनी, पण प्रवासच संपना, शेवट ते संपले, पण पृथ्वीच्या खाली काय अजून पाहिलं येतं का पाहता कुणाला? समजा तुम्ही आता इथून सुरुवात केली आणि एवढ्या लांब जा की तुम्ही पृथ्वी खाली कशी दिसते, म्हणजे ते कसे उभं आहे हे पाहायचं असेल तर काय करणार?